नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची गोष्ट कांद्यामध्ये या परिस्थितीमध्ये जर आता आपला कांदा बघितला तर हा कांदा साठ दिवसाच्या आसपास झालेला आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना या महाराष्ट्रामध्ये एक प्रॉब्लेम येतोय, तो म्हणजे थ्रिप्सचा अटॅक आपल्या पिकावरती होतोय. तर थ्रिप्सचा अटॅक का होतो, करपा आपल्या पिकावरती का वाढतो आणि हे सगळी जी सायकल आहे ती आपण कशा पद्धतीनं संपवू शकतो. तर तत्पूर्वी एक गोष्ट, Yuva Shetkari या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर व्हिडिओची माहिती आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांची सुद्धा मदत होऊ शकेल. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट की आलेला थ्रिप्स कसा कंट्रोल केला पाहिजे, करपा कसा कंट्रोल केला पाहिजे आणि कांद्याची जी संपूर्ण वाढ आहे ती कशा पद्धतीनं आपण केली पाहिजे जेणेकरून अतिशय चांगलं उत्पन्न आपल्याला भेटेल. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, जर चांगलं उत्पन्न हवं असेल तर काय असतं, निरोगी पीक आपल्याला हवं असतं आणि ती निरोगी पिकासोबतच त्याची जी क्वालिटी आहे त्या क्वालिटीची जपणूक आपल्याकडून झाली पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी पीक कुठल्याही पिकामध्ये आपल्याकडून मेंटेन झाल्या तर अतिशय चांगलं उत्पन्न घेण्यास आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. मग त्या गोष्टीकडे पुढे जात असताना मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो. आपलं जे कांदा पीक आहे यामध्ये एक गोष्ट आपल्याला आढळते की थ्रिप्स ही सगळ्यात जास्त अटॅक करणारी गोष्ट आहे आणि हिचं जर आपण व्यवस्थितरित्या म्हणजे हिचे व्यवस्थितरित्या आपण प्रतिबंध केला, थ्रिप्स आपण रोखू शकलो आणि करपा मॅनेज केला तर आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न घेण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. मग थ्रिप्स मॅनेज करताना जो करपा आपल्याला दिसतो की पात जी आहे ती वरून करपते. <clears throat> मग ही पात वरून का करपते, तर मित्रांनो आपला जो गाभा असतो कांद्याचा, या कांद्याच्या गाभ्यामध्ये आपल्याला थ्रिप्स जाणवतो. हा थ्रिप्स गाभ्यामध्ये असतो, जेव्हा संध्याकाळ होते, सायंकाळी ह्या वर निघतो आणि पाथीवरती चरे मारतो. या थ्रिप्सने पाथीवरती चरे मारले की पात जी प्रकाश संश्लेषणाची क्रिया आहे आपल्या कांद्याची ती थांबते आणि मग अशा वेळेस आपला जो कांदा आहे तो वरून करपतो. मग जेव्हा आपला कांदा वरून करपतो, खाली करपत करपत येतो, मग थ्रिप्सचा प्रतिबंध आपल्याकडून झाला नाही तर आपला कांदा करपत राहतो. मग हा करपलेला कांदा पूर्ण करपून जातो, कांदा खराब होऊन जातो, स्ट्रेसमध्ये जातो, त्याचं जे म्हणजे त्याची जी पर्सनॅलिटी आहे आपल्या शब्दांमध्ये ती पूर्ण बिघडून जाते. मग हे करण्यासाठी थ्रिप्स कंट्रोल करणं अतिशय महत्त्वाचं आहे. मी काही कीटकनाशकांची नावं सांगतो, ज्या कीटकनाशकांच्या माध्यमातून आपण सहजरित्या थ्रिप्स कंट्रोल करू शकतो. काही बुरशीनाशकांची नावं सांगतो, ते बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता. बरं, हे सगळं सोपं समीकरण मी तुम्हाला करून देतो. तीन चार अशा चांगल्या फवारण्या सांगतो ज्या परिस्थितीमध्ये तुम्ही वापरू शकता. कुठलीही फवारणी तुम्ही चूज करा, चांगले रिझल्ट भेटतील. पहिली फवारणी मी तुम्हाला सांगेल, यामध्ये तुम्हाला वापरायचं आहे डेसिस हंड्रेड, ज्याच्यामध्ये डेल्टामेथ्रिन अकरा टक्के येतं. तर मित्रांनो, डेसिस हंड्रेड तुम्हाला अडीचशे एम एल घ्यायचं आहे. यासोबत बुरशीनाशक वापरताना तुम्ही पॉलिरामचा वापर करू शकता, ज्याच्यामध्ये मेटिराम हा टेक्निकल येतो. तर पॉलिराम वापरताना तुम्हाला चारशे ग्रॅम घ्यायचं. जी फवारणी मी तुम्हाला कुठेही सांगणार आहे, म्हणजे ओव्हरऑल फवारण्या सांगणार आहे, या दोनशे लिटरच्या टिपासाठी असणार आहेत. यामध्ये सिलिकॉन वापरणं गरजेचं आहे. तर या फवारणीमध्ये सिलिकॉन वापरताना आपण ॲग्रीफिल कंपनीचं जे सिलिकॉन सिक्स्टी येतं ते इथं पाचशे ग्रॅम वापरणार आहोत. आणि सोबतच आपण कुठलंही एखादं पोषक वापरू शकतो, ते ॲमिनोयुक्त असेल, फॉलिक असेल, फुलविक असेल, जे काही टेक्निकल असेल ते आपण इथं वापरू शकतो.
तर त्यानंतर दुसरी फवारणी सांगताना मी तुम्हाला फवारणी सांगेल. यामध्ये तुम्हाला वापरायचं आहे सुपर कॉम्प्युटर हे कीटकनाशक. तर मित्रांनो एक गोष्ट, कुठल्याही दुकानदाराकडे गेलो की आपल्याला ते सुपर कॉम्प्युटर ही मागितल्यानंतर पन्नास एम एल देतात दोनशे लिटरच्या टिपासाठी, पण सुपर कॉम्प्युटर वापरताना आपल्याला शंभर एम एल घ्यायचं जेणेकरून चांगला रिझल्ट आपल्याला भेटेल. या सुपर कॉम्प्युटर सोबत तुम्ही सहजरित्या हारू वापरू शकतात. हे जे बुरशीनाशक आहे, हारूमध्ये सल्फर पासष्ट टक्के, टेबुकोनाझोल दहा टक्के येतं. तर हे हारू वापरताना तुम्हाला पुन्हा एकदा पाचशे ग्रॅम घ्यायचं आहे आणि याच समेत तुम्हाला सिलिकॉनचा वापर करायचा आहे. जे सिलिकॉन आहे ते तुम्ही पाचशे ग्रॅम घेऊ शकतात आणि तिघांची एकत्रित फवारणी तुम्हाला आपल्या कांदा या पिकावरती करा. तर तिसरी फवारणी घेताना आपण पुन्हा एकदा सोलोमनचा वापर करू शकतात. तर सोलोमनमध्ये ब्युटासॅफ्लुथ्रिन प्लस इमिडाक्लोप्रिड हे टेक्निकल येतं. तर सोलोमन आपल्याला अडीचशे एम एल वापरायचं आहे. सोबत आपल्याला नेटिव्ह हे अतिशय चांगलं बुरशीनाशक घ्यायचं आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे नेटिव्हमध्ये टायफ्लॉक्झिस्ट्रोबिन आणि टेबुकोनाझोल हे दोन टेक्निकल येतात. तर नेटिव्ह घेताना तुम्हाला शंभर ग्रॅम घ्यायचं आहे आणि यांच्या समेत तुम्ही कुठलंही चांगलं पोषक घ्या. मित्रांनो एक गोष्ट, मी तीन फवारण्या सांगितल्या, पण तिन्ही फवारणीसोबत आपल्याला इथं सेवरचा वापर अवश्य करायचा आहे. सेवरचा वापर का करायचा आहे, तर मित्रांनो आपलं जे कांद्याचं पीक आहे हे उभं पीक असल्यामुळे यामध्ये जो करप्याचं प्रमाण आहे ते जास्त असतं आणि जे मारलेलं औषध आहे ते चिपकत नाही, टिकत नाही, स्टिक होत नाही, स्प्रेड होत नाही. मग या सगळ्या गोष्टी आपल्याला फॉलो कराव्या लागतात. तर हे स्टिक आणि स्प्रेड झालं पाहिजे यासाठी सिलिकॉनयुक्त चांगली सेवर वापरली. जर तुम्ही सिलिकॉनयुक्त सेवर वापरली तर सिलिकॉनचा वापर टाळायचा, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. सगळ्या गोष्टी फॉलो करा, कारण आपल्याला चांगलं उत्पन्न घ्यायचंय तर चांगलं नियोजन करायचंय. मी पुढेही तुम्हाला व्हिडिओ देईल, फवारणीचं नियोजन सांगेल, त्याचसोबत मी तुम्हाला सांगेल की अतिशय म्हणजे आपलं चांगलं उत्पन्न घेण्यासाठी कांद्याची वाढ थांबली पाहिजे, चांगली फुगवण झाली पाहिजे, मान चांगली बनली पाहिजे, यासाठी मी फवारण्या तुम्हाला देत राहील. तुम्ही मला वरती शंभर टक्के सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि इंस्टाग्रामवरती Yuva Shetkari पेज या नावानं आपलं पेज आहे तिथे आम्हाला फॉलो करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचत राहील. Stay tuned.